महायुती सरकारमधल्या मंत्र्यांचा शपथविधी सोहळा रविवारी नागपूरमध्ये पार पडला. यामध्ये भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांकडनं एकूण एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली. यामध्ये भाजपच्या एकोणीस, शिवसेनेच्या अकरा तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नऊ मंत्र्यांनी शपथ घेतली आहे. या मंत्रिमंडळात तिन्ही पक्षांमधील अनेक दिग्गज नेत्यांचा पत्ता कट झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. भाजपमधनं सुधीर मुनगंटीवार, रवींद्र चव्हाण, शिंदेंच्या शिवसेनेतनं दीपक केसरकर, अब्दुल सत्तार, तानाजी सावंत तर अजितदादांच्या राष्ट्रवादीतनं दिलीप वळसे पाटील, अनिल पाटील, छगन भुजबळ अशा दिग्गज नेत्यांना मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आलाय. राष्ट्रवादीकडनं धनंजय मुंडेंचं नाव मंत्रिपदासाठी अगदी शेवटच्या क्षणी जाहीर करण्यात आलं. पण सगळ्यात जास्त चर्चा होतीये ती म्हणजे मंत्रिमंडळातनं ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचं नाव वगळल्याची. छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ आणि अत्यंत महत्त्वाचे नेते म्हणून ओळखले जातात. माजी उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसमधले प्रमुख ओबीसी नेते अशी सगळी पदं भूषवलेल्या भुजबळांना मंत्रिपदावरनं लांब ठेवण्यात आल्यामुळं त्यामागच्या कारणांची आता जोरदार चर्चा होतीये. छगन भुजबळांना मंत्रिमंडळातनं डावलण्याची नेमकी कुठली कारणं असू शकतात? छगन भुजबळांना मोठी जबाबदारी मिळणार आहे की त्यांचं डिमोशन झालंय? समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. छगन भुजबळांना मंत्रिमंडळातनं का डावलण्यात आलं हे जाणून घेण्याआधी भुजबळांनी आतापर्यंत भूषवलेल्या मंत्रिपदांची यादी आपल्याला पाहावी लागेल, कारण यावरूनच छगन भुजबळांची राजकीय ताकद नेमकी किती आहे ही आपल्याला समजून घेता येईल. भुजबळांना पहिलं मंत्रिपद एकोणीसशे एक्क्याण्णव साली मिळालं. त्यावेळी काँग्रेसच्या सुधाकरराव नाईक यांच्या सरकारमध्ये त्यांना महसूल मंत्रिपदाचा कार्यभार मिळाला. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये भुजबळांना उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्रीपद मिळालं. दोन हजार चार साली विलासराव देशमुख दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यावर भुजबळांना सार्वजनिक बांधकाम मंत्रालय देण्यात आलं. पुढे दोन हजार चौदा पर्यंत त्यांच्याकडे हेच खातं राहिलं. दोन हजार एकोणीसला मविआ सरकारच्या काळात भुजबळांना अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्रालय मिळालं. त्यानंतर अजितदादांनी बंड केल्यावर भुजबळ हे अजितदादांना जाऊन मिळाले. त्यावेळी त्यांना पुन्हा एकदा हेच मंत्रालय देण्यात आलं. थोडक्यात एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हा भाजपच्या सत्तेचा काळ वगळता भुजबळांकडे सातत्याने मंत्रिपद राहिले. यावरूनच भुजबळांची राजकीय ताकद आपल्याला लक्षात येते. पण भुजबळांची इतकी मोठी राजकीय ताकद असताना सुद्धा त्यांचं मंत्रिपद का कापण्यात आलं? तर याची आपल्याला प्रामुख्याने तीन कारणं देता येतात. भुजबळांचा मंत्रिमंडळातनं पत्ता कट होण्याचं पहिलं कारण म्हणजे मराठा समाजाचा त्यांच्या विरोधात असणारा रोष. मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाची मागणी लावून धरल्यानंतर छगन भुजबळ सातत्याने जरांगे पाटलांच्या विरोधात बोलतायत. जरांगे पाटलांच्या विरोधात भूमिका घेतल्यानं भुजबळांवर मराठा समाज नाराज असल्याचं बोललं जातं. त्यामुळे भुजबळांचा मंत्रिमंडळातनं पत्ता कट झालाय अशी चर्चा होतीये.
खरं तर लोकसभा निवडणुकीपूर्वी भुजबळांनी जरांगे पाटलांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात टीका केली, ज्याचा फटका महायुतीला मराठवाड्यात आणि सबंध महाराष्ट्रात बसला. महायुतीची लोकसभा निवडणुकीत फक्त छत्रपती संभाजीनगरचीच जागा निवडून आली, पण विधानसभा निवडणुकीत जरांगे पाटील विरुद्ध छगन भुजबळ हा वाद काही प्रमाणात कमी झाला. यात विधानसभा निवडणुकीत मराठा समाजानं मोठ्या प्रमाणात महायुतीला साथ दिली. अशावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ असताना पुन्हा भुजबळांना मंत्रिमंडळात घेत मराठा समाजाला दुखावण्याची रिस्क अजितदादा किंवा महायुती घेण्याच्या तयारीत नाही असं बोललं जातंय. कारण भुजबळांना मंत्रिमंडळात घेतलं तर मनोज जरांगे पाटलांना पुन्हा बळ मिळू शकतं, जरांगेंच्या मागे पुन्हा एकदा मोठं आंदोलन उभं राहू शकतं आणि असं झालं तर विधानसभा निवडणुकीनंतर विझलेलं मराठा आंदोलनाची धग पुन्हा एकदा पेटू शकते. दुसरीकडं अजितदादा पक्षांतर्गत ओबीसी नेतृत्व तयार करत भुजबळांना वरचढ होऊ देण्याच्या सध्या प्रयत्नात नाहीयेत असं दिसतंय. कारण भुजबळांसारख्या ओबीसी चेहऱ्याला पुन्हा संधी दिली तर छगन भुजबळ हे अजितदादांवर पुढच्या राजकारणात प्रेशर निर्माण करू शकतात. त्यामुळे हीच शक्यता टाळण्यासाठी भुजबळांचं तिकीट सध्या कापण्यात आलंय अशा चर्चा चालू आहेत. पण या सगळ्यात एक ओबीसी नेता म्हणून भुजबळांची असलेली प्रतिमा भाजपला आजवर फायद्याची ठरत आली आहे. भुजबळांच्या मागे देवेंद्र फडणवीस आहेत अशी चर्चा सुद्धा सातत्याने होत असते. त्यामुळे अजितदादांनी डावलल्यानंतर आता छगन भुजबळ भाजपचा रस्ता धरतील का अशा सुद्धा चर्चा जोरदार होताना दिसतायत. भुजबळांचा मंत्रिमंडळातनं पत्ता कट होण्याचं दुसरं कारण आहे ते म्हणजे नाशिक जिल्ह्याला मिळालेली तीन मंत्रिपदं. महायुती सरकारमध्ये नाशिक जिल्ह्यातनं शिंदेंच्या शिवसेनेचे दादा भुसे, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नरहरी झिरवळ आणि माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपदं मिळाली आहेत. एकंदरच आकडेवारी पाहायची झाली तर महायुती सरकारमध्ये एकाच नाशिक जिल्ह्याला तीन मंत्रिपदं गेली आहेत. अशा परिस्थितीत इतर जिल्ह्यातले नेते नाराज होण्याची शक्यता होती. त्यामुळेच हा तिढा सोडवण्यासाठी वयाने ज्येष्ठ असलेल्या भुजबळांचा पत्ता कट करण्यात आलाय असं बोललं जात आहे. याशिवाय नाशिक जिल्ह्यातला भुजबळांचा विरोधातला गट हा भुजबळांना मंत्रिपद मिळू नये यासाठी चांगला सक्रिय झाला होता. कारण भुजबळांना मंत्रिपद दिलं असतं तर सुहास कांदेंसारखे भुजबळांचे विरोधी नेते हे स्वतःला मंत्रिपद मिळावं म्हणून अडून बसले असते. त्यामुळे महायुतीमधील वाद पुढे आला असता. दुसरीकडे भुजबळांना मंत्रिपद गेलं असतं तर भुजबळांनी पुढे जात नाशिक जिल्ह्यातल्या पालकमंत्रीपदावरही दावा सांगितला असता. त्यामुळे एकंदरच नाशिक जिल्ह्याची पूर्ण ताकद भुजबळांच्या हाती एकवटली गेली असती. अशातनं नाशिक जिल्ह्यातले महायुतीचे इतर नेते हे इन्सिक्युअर झाले असते. सध्या नाशिक जिल्ह्यातल्या वर्चस्वासाठी गिरीश महाजन, दादा भुसे आणि छगन भुजबळ यांच्यात संघर्ष चालू आहे आणि भुजबळांना मंत्रिपद मिळालं असतं तर गिरीश महाजन आणि दादा भुसेंना उद्या भुजबळांना डावलणं कठीण गेलं असतं.
महायुती अंतर्गत असणाऱ्या या स्पर्धेमुळेच भुजबळांचा मंत्रिमंडळातनं पत्ता कट केलाय असं बोललं जात आहे. भुजबळांचा मंत्रिमंडळातनं पत्ता कट होण्याचं तिसरं कारण आहे ते म्हणजे भुजबळांना केंद्रामध्ये मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीच्या वेळी छगन भुजबळ हे नाशिक लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी चांगलेच इच्छुक होते. त्यावेळी त्यांची दिल्लीत जाण्याची इच्छा असल्याचं सुद्धा दिसून येत होतं, पण त्यांना लोकसभेचं तिकीट काही मिळालं नाही. त्यामुळे भुजबळांना राज्यातच थांबावं लागलं. पुढे राज्यसभेची एक जागा रिक्त असताना सुद्धा त्यांची चर्चा झाली, पण सुनेत्रा पवार या राज्यसभेवर गेल्या. आता पुन्हा एकदा त्यांना राज्यसभेवर पाठवलं जाईल अशी चर्चा होतीये. खरं तर छगन भुजबळ येवल्यातनं दोन हजार चार पासून निवडून येत आहेत. त्याआधी त्यांनी महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद, गृहमंत्रीपद सुद्धा भूषवलंय. पण भुजबळ कधी केंद्राच्या राजकारणात सक्रिय झालेले नाहीयेत. खरं तर ओबीसींचा महत्वाचा चेहरा असल्यामुळं केंद्रामध्ये राजकारण करण्याची भुजबळांना मोठी संधी होती, पण भुजबळांनी राज्यातच राहत आपलं राजकारण केलं. सध्या अजितदादांना महाराष्ट्रासोबत इतर राज्यात आणि केंद्रात आपला पक्ष वाढवायचा आहे. अशावेळी अजित पवार केंद्रामध्ये भुजबळांना संधी देत दिल्लीच्या राजकारणात भुजबळांचा चांगल्या प्रकारे वापर करू शकतील असं बोललं जात आहे. त्यामुळे अजितदादा एकाच दगडात दोन पक्षी मारू शकतील. पहिली गोष्ट म्हणजे भुजबळांना राज्याच्या राजकारणात ते निष्क्रिय करू शकतील आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतर राज्यात भुजबळांच्या साह्याने आपल्या पक्षाचा विस्तार करू शकतील. याशिवाय भुजबळांना राज्यपालपद किंवा प्रदेशाध्यक्षपद सुद्धा दिलं जाऊ शकतं अशी चर्चा होतीये. पण महत्वाची गोष्ट म्हणजे दिल्लीमध्ये सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यासारखे दिग्गज नेते असताना भुजबळांना ते दिल्लीच्या राजकारणात इंटरफेअर करू देणार का हे पाहणं सुद्धा महत्वाचं असेल. खरं तर राष्ट्रवादीत फूट पडल्यावर छगन भुजबळांनी शरद पवारांची साथ सोडून अजितदादांचा हात धरला. त्यामुळे त्यांना शरद पवारांची आक्रमक टीकाही सहन करावी लागली. अशावेळी अजितदादांनी कुठल्या आधारावर भुजबळांचं मंत्रिपद कापलंय असे प्रश्न सध्या उपस्थित होतात. पण दिलीप वळसे पाटील असू देत किंवा छगन भुजबळ यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांना राज्याच्या राजकारणातनं बाजूला सरत आपली पॉवर दाखवण्याचा प्रयत्न अजित पवार करतायत हे स्पष्ट होताना दिसतात. पण आता छगन भुजबळ नेमकं काय करणार हे पाहणं महत्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळातनं पत्ता नेमका का कट झाला? भुजबळांना आता कोणती मोठी जबाबदारी मिळेल की राज्याच्या राजकारणातनं ते पूर्णपणे साईडलाईन होतील? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोल भिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.